नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असं वाटत असेल की व्हिडिओ रोज येतोय, रोज भाव वाढले असं सांगतोय, पण मग भाव का वाढत नाहीये? मुळात भाव वाढला नाही का? भाव वाढलाय, पण कसा हे तुम्हाला समजून सांगणं खूप गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला हे समजणार नाही की भाव कसा वाढलाय, कुठं वाढलाय आणि किती वाढलाय, तोपर्यंत तुम्हाला काहीही समजणार नाही. आणि खूप काही गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. जर भाव वाढत नसेल तर त्याच्यासाठी आपण स्वतः पण तितकेच जबाबदार आहोत. मुळात आपण काही गोष्टी आपण स्वतःहून समजून घेतल्या पाहिजेत की आपल्याला काय करायला पाहिजे आणि काय नाही. हे जर तुम्ही समजून घेतलं तर निश्चित तुम्ही चांगल्या प्रकारात भाव मिळवू शकता. त्यानंतर आज आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहताय. तर काही शेतकऱ्यांनी कमेंट केले होते की भाव जे आहेत तुम्ही वाढले असं सांगताय, शेतकऱ्यांना उगीच आशाला लावू नका. तर मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे की नोव्हेंबरमध्ये काय चित्र होतं, डिसेंबरमध्ये काय आतापर्यंत झालंय आणि इथून पुढे काय असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर वेळ अजिबात न वाया घालवता मी माझ्या मुद्द्यावर येतो. तर मित्रांनो, तुम्ही जर पूर्ण नोव्हेंबरचा महिना पाहिला तर मी तर पंधरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत सांगितलंय, परंतु एक नोव्हेंबरपासून जरी तुम्ही पकडलं, एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर, तरी याच्यामध्ये तुम्हाला गठनचे रेट जे आहेत हे चांगल्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळाले असतील. गठनचे रेट मुळात ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय की कापूस भाव वाढलाच नाही त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या शेतकऱ्यांना माहितीच नाही की गठन रेट काय आहे किंवा कोणत्या रेटवर आपल्याला कापसाचे भाव मिळतात. तर गठन रेट जो आहे हा त्रेपन्न हजार सहाशे रुपयापासून एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत त्रेपन्न हजार सहाशे पासून चोपन्न पाचशे झालाय, चोपन्न सातशे झालाय आणि परत चोपन्न सातशे वरचा त्रेपन्न सातशे वर आलेला आहे. आता हा इतिहास आहे एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा. आता याच्यामध्ये काय झालं पहा, ज्यावेळेस त्रेपन्न हजार सहाशे रुपये होता त्यावेळेस आपल्याकडे कापूस भाव जो आहे हा साडेसहा हजार रुपये होता सुरुवातीला. त्यानंतर चोपन्न पाचशे झाला, त्यावेळेस कापूस जो आहे साधारण फक्त सात हजार रुपये एवढा झाला होता, त्याच्या पुढे गेला नव्हता. त्यानंतर चोपन्न सातशे पर्यंत गेला, त्यावेळेस मात्र कापूस सात शंभर एवढा झाला. त्याच्यानंतर काय झालं तर हा झाला नोव्हेंबर महिना. या नोव्हेंबर महिन्यामध्ये गठनचे रेट जे आहेत हे खूप जास्त प्रमाणात वाढले, परंतु लोकल मार्केट अजिबात वाढलेलं नाही. आता याच्यामध्ये खूप काही गोष्टी असू शकतात. पहिलं, जे गठन आयात केलेलं आहे त्याचा जो पुरवठा आहे हा चांगल्या प्रमाणात चालू होता, त्यामुळं इकडं शेतकऱ्यांच्या कापसाला जास्त भाव दिला गेला नाही. याच्यामध्ये जे मोठमोठे व्यापारी आहेत यांचा फायदा झाला. आता यांचा फायदा झाला म्हणजे कोणाचा फायदा झाला हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मी काही कोणत्या पॉलिटिक्स पार्टीला सपोर्ट करत नाही, मी फक्त एक शेतकरी आणि मी शेतकऱ्यांचीच बाजू घेणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की इथं फक्त शेतकरी मारला जातोय, मला काही फरक पडत नाही की कोण अमुक आहे कोण तमुक आहे, नाही. शेतकरी हा एकच धर्म आहे आणि त्याच धर्माने मी तुम्हाला सांगतोय. बाकी तुम्हाला किती पचतंय हे तुम्ही तुमचंच ठरवा, तुम्हाला मी फक्त प्रॅक्टिकलमध्ये भाव दाखवतोय. आता हा झाला नोव्हेंबर महिना. डिसेंबर महिन्यामध्ये काय झालंय तर त्रेपन्न सातशे पासून आतापर्यंत चोपन्न हजार शंभर वर मार्केट गेलंय.
आता इथं जर तुम्ही पाहिलं तर त्रेपन्न सातशे वर परत भाव जो कमी झाला हा सहा हजार आठशे रुपयावर आला. आता पहा, इथं त्रेपन्न सहाशे होता नोव्हेंबर महिन्यात, जो की डिसेंबरमध्ये परत त्रेपन्न सातशे झाला, परंतु इथंच भाव होता सहा हजार पाचशे रुपये आणि इथं होता सहा हजार आठशे रुपये. म्हणजे इकडं परत गठन उतरलं, परंतु जो रेट आहे लोकलमध्ये तो मात्र उतरलेला नाही. इथं थोडक्यात असं समजा की इथं मंदी होती, आता इथं तेजी आली. आता त्रेपन्न हजार सातशे वरून मार्केट चोपन्न हजार शंभर वर गेले आणि भाव जो आहे लोकलमध्ये सात हजार शंभर ते सात हजार दोनशे, काही ठिकाणी कमी आहे, शंभर दोनशे रुपये निश्चित कमी असू शकतो, परंतु चोपन्न हजार शंभर चोपन्न हजार शंभर वर सात शंभर ते सात दोनशे पर्यंत रेट आहे. आणि जो अकोट बाजार समितीचा रेट आहे तो सगळ्यात जास्त आहे. आता तो रेट जो आहे तो साधारण सात हजार सातशे सात हजार आठशे एवढा रेट आहे. आता शेतकऱ्यांना अजून पण माहिती नाही, महाराष्ट्रामध्ये आता माझा व्हिडिओ किती ठिकाणचे किती जिल्ह्यातले शेतकरी पाहत असतील माहित नाही, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. परंतु आपल्या फक्त महाराष्ट्रातच तीन ते चार वेगवेगळे रेट आहेत. याच्यामध्ये एकतर खूप कमी रेटवाले, मग ज्याच्यामध्ये बीड जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे असतील, त्याच्यानंतर थोडासा वाढीव जो रेट येतो तो येतो आपला छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल किंवा आणखी जालना असेल, हे जिल्हे. आणि सगळ्यात जो टॉपचा रेट मिळतो तो फक्त अकोला जिल्ह्यामध्ये मिळतो आणि खास करून अकोट बाजार समितीमध्ये मिळतो आणि तोच रेट आहे. जर आपल्याकडं सात हजार रुपये रेट असेल तर अकोट बाजार समितीचा रेट हजार रेट जो आहे सात हजार सातशे सात हजार आठशे एवढा मिळतो. आता हा एवढा का मिळतो तर लक्षात घ्या, अकोट बाजार समिती एकमेव अशी समिती आहे की ज्या बाजार समितीमध्ये कापसाची खुली लिलाव पद्धत होते, म्हणजे ज्याला आपण बोली म्हणतो किंवा सौदा सौदे बाजार म्हणतो. सौदे बाजार जे ते अकोट मार्केट कमिटीमध्ये घेतले जातात, तिथंच होतात. म्हणून तिथं काय होतं की जो काही सी ए आयचा रेट आहे, सी I म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया, यांचे रेट हे ऑनलाईन असतात, यांचे रेट जे ठरतात त्याच रेटवर तिथं खरेदी केली जाते. परिणामी तिथं मात्र रेट जास्त आहेत. आणि आपण काय विचार करतोय की ती बाजार समितीला कसं काय रेट जास्त आहे, आपल्याला काही वेड्यात काढलं जातंय का, आपला काटा मारला जातोय का, ह्या हे संभ्रम आपल्या डोक्यात तयार होतात. आता आपल्यासारखा शेतकरी पाचशे किलोमीटरवरून तिकडे नेऊ शकत नाही, कारण कापूस भरतो आपला दोन टन आणि त्याच्यासाठी आपल्याला चारशे किलोमीटर जाऊन येणं परवडणार नाही, कारण त्याच्यापेक्षा जास्त भाडं जातं. तर ती गोष्ट वेगळी, परंतु रेट जे आहे तुम्हाला आतापर्यंतही माहिती नसेल तर हे समजून घ्या, हे तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. कापूस बाजार भाव सांगतोय म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतोय, तुम्हाला हे कळावं की बाजार भाव कसे ठरतात. तुम्ही फक्त आपला मोबाईल घेता आणि मोबाईलवरच पाहताय की आज किती भाव आहे आणि मग इकडं वाढला नाही, आमच्याकडं व्यापारी घेत नाही, मग तुम्ही कसं काय म्हणता वाढला? तर वाढण्यासाठी कारण असतात, ते कारण समजून घ्या, कारण हे तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. जर हे तुम्हाला समजत नसेल तर तुमचं शेती करणं आणि पिकवणं काही फायदा नाही, कारण आपल्या शेतकऱ्याचं इथं चुकतंय, आपल्याला पिकवायचं कळतं पण विकायचं कळत नाही. तर ते विकायचं कसं हे समजून घ्या. आता डिसेंबरमध्ये चोपन्न हजार शंभरवर गेलाय तरी सुद्धा रेट किती वाढलाय, सहा हजार आठशे पासून सात हजार दोनशे म्हणजे चारशे रुपये. आणि इथं मार्केट किती वाढले, चारशे रुपये. परंतु इथं पहा, इथं काय झालंय, त्रेपन्न हजार सहाशेचं चोपन्न हजार सातशे म्हणजे जवळजवळ अकराशे रुपयांनी मार्केट वाढलंय. परंतु सहा हजार पाचशे ते सात हजार शंभर किती वाढले, फक्त आणि फक्त सहाशे रुपये. म्हणजे ह्या गोष्टी समजून घ्या. इथं फरक किती आहे, म्हणजे इथं थोडक्यात एक असं समजा की इथं मार्केट प्रेशरमध्ये होतं, इथं तेजी जास्त प्रमाणात झाली आहे आणि आता इथून पुढचा जो कापूस असेल हा तेजीमध्ये असेल. जर याच्यामध्ये मंदी आलीच तरी त्याला एकच कारण आहे, पॉलिटिक्स. कारण जो इलेक्शनचा पैसा खर्च होतो तो वसूल तर तुमच्याकडूनच करणार आहेत ना, कारण शेती सोडून दुसरा पर्याय नाही आहे त्यांच्याला त्यांना पैसा वसूल करण्यासाठी. कारण इलेक्शनला पैसा सुद्धा इंडस्ट्रियलिस्टचाच येतो, तो वसूल करण्यासाठी शेतकऱ्याकडून वसूल केला जातो, ते फक्त वेगळं आहे, एवढंच आहे, बाकी काही नाही. बाकी इथं तुम्हाला स्पष्ट दिलंय सहा हजार पाचशे ते साधारण सात हजार शंभर, सात हजार दोनशे तर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये झालाच नाहीये. परंतु दुसऱ्या वेळेस काय झालंय, सहा हजार आठशे पासून सात हजार शंभर, सात हजार दोनशे एवढा टप्पा गाठलाय फक्त या आठ दिवसामध्ये. आणि या आठ दिवसात रेट जे आहे चांगल्या प्रमाणात वाढलेले आहेत. आता इथून पुढचं बाजारभाव काय असणार आहे, इथून पुढचं मार्केट काय असणार आहे, तर इथून पुढचं जे मार्केट आहे तर साधारणतः डिसेंबरचा शेवटचा आठवडा, या शेवटच्या आठवड्यापर्यंत साडेसात हजार पूर्ण पार करून आठ हजाराच्या टप्प्याजवळ मार्केट हे गेलेलं असणार आहे. त्याच्याही पुढचा टप्पा, आता डिसेंबरचा जे तुम्हाला मी भाव सांगितला आहे हा भाव यांचं मुळात टार्गेट आहे, हे टार्गेट तुम्हाला ऑनलाईन पण दिसतील. फक्त काय आहे की एक दहा बारा दिवस मागं पुढं होऊ शकतं, परंतु आठ हजारापर्यंत मार्केट तिथं जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये सुद्धा जानेवारी संपेपर्यंत किंवा जानेवारी संपल्यानंतर नऊ हजार होईल. त्याच्या पलीकडे किती होतोय हे मार्चची कंडिशन सांगेल मार्केटची, कारण तोपर्यंत कापूस किती प्रमाणात चांगला राहतोय, धागा किती व्यवस्थित निघतोय, एकोणतीस एम एम निघतोय का तीस एम एम निघतोय, त्या परिस्थितीवर आणि त्याच्यानंतर ग्लोबल मार्केट काय म्हणतंय त्याच्यावरती भाव ठरणार आहे. परंतु एकंदरीत जो गठनचा रेट आहे त्या गठनच्या रेटनुसारच आपल्याला कापूस रेट मिळाला पाहिजे. तो जर मिळत नसेल तर याचा अर्थ असा नाही की मार्केट वाढत नाहीये, मार्केट वाढतंय, तुम्हाला तो रेट मिळत नाहीये. आणि तो रेट तुम्हाला मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला रस्त्यावर यावं लागणार आणि तुम्ही रस्त्यावर येणार नाही म्हणजे भाव वाढणार नाही. ह्या गोष्टी समजून घ्या. याच्यासाठी तुम्हाला काहीतरी रिॲक्शन करण्याची गरज आहे, तुम्ही काहीच करत नाही. आता इथं माझा कापूस जर साडेसात हजाराचा आहे, जर सहा हजार पाचशेला जर त्याला घेत असेल तर मला त्याच्यावर बोलणं गरजेचं आहे किंवा तो नाही विकायचा हा निर्णय घेणं तुमचं काम आहे, ते तुम्ही करत नाहीयेत. म्हणून तुमचा जो रेट आहे तो किंवा तुमचा जो कापूस आहे त्याला रेट तुम्हाला खूप डल क्वालिटीचा मिळतोय, कारण तुम्ही तिथं बोलत नाहीयेत किंवा तुम्ही तिथं थांबून घेत नाहीयेत, म्हणून हा रेट वाढत नाही. आता याच्याही पलीकडं कापूस आतापर्यंत किती आलाय, आयात किती केलाय, आयात केलेला कापूस किती गेलाय, त्याच्यानंतर आपला कापूस कसा निघतोय, आपला कापूस एकोणतीस एम एम निघतोय का, आपला कापूस तीस एम एम निघतोय का, किती माईकचा निघतोय, तीन पॉईंट सातचा निघतोय, तीन पॉईंट आठचा निघतोय, तीन पॉईंट नऊचा निघतोय, याच्यावर सुद्धा तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त शेती केली म्हणजे झालं नाही, माझ्यासारखं तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये बारकाई पाहणं गरजेचं आहे. मी कापूस करतोय ना, मग मला माहिती पाहिजे किती डोस लागतात, माझा कापूस कोणत्या धाग्याचा तयार होतोय, त्याच्यामध्ये किती माईकचा कापूस निघतोय, त्याच्यामध्ये किती एम एमचा कापूस आहे, किती एम एमचा धागा आहे, ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत. ह्या गोष्टी जर आपल्याला समजल्या तरच आपण मार्केटमध्ये भांडू शकतो. जर ह्या गोष्टी तुम्हाला समजतच नसतील तर तुम्हाला मार्केटमध्ये भांडताच येणार नाही. कारण आज एकोणतीस एम एमचा फक्त एक एक एम एम धागा जरी वाढला तरी त्याचा पाचशे रुपये क्विंटल प्रमाणे रेट वाढतो. हे तुम्हाला माहिती आहे का? हे सुद्धा मीच सांगावं लागतंय, कारण मी दरवर्षी सांगतो तीन वर्षापासून, जसे माझे कापूस व्हरायटीवर व्हिडिओ येतात तसं तसं मी तुम्हाला सांगत आहे की हे असे वाण लावा की जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला रेट जास्त मिळतो. खास करून अशा शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे जिनिंग जवळ आहेत अशा शेतकऱ्यांनी तर तीस एम एमचा धागा लावा. तुम्ही सुद्धा एकोणतीस एम एमचाच लावताय. जर तुमच्याकडे मार्केट आहे तर मित्रांनो तुम्ही तीस एम एमच्या धाग्याकडे वळा, एकोणतीस एम एमचा नाही. आमच्यासारखे शेतकरी ज्यांच्याकडे दोनशे दोनशे किलोमीटर जिनिंग आहेत अशा शेतकऱ्यांनी एकोणतीस एम एम केलं तरी हरकत नाही, कारण त्याला मेंटेनन्स तेवढा आहे. ज्या शेतकऱ्याकडे अवेलेबिलिटी आहे त्यांनी तीस एम एम कडे इथून पुढे वळायला सुरुवात करा. आता मार्केट कशा पद्धतीने आहे, रोज मार्केट किती रुपयांनी वाढतंय, गठन मार्केट वाढतंय की उतरतंय, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. म्हणजे असं काही नाही की हे नॉलेज फक्त माझ्याकडेच आहे, हे सगळ्यांकडे आहे. तुमच्याकडे मोबाईल आहे, तुमच्याकडे अँड्रॉइड आहे, तुम्हाला रोज भाव कळू शकतो, पण तुम्ही वेगळंच पाहताय. तुम्ही युट्यूबवर गेले की तुम्हाला जे माझे खरे व्हिडिओ असतात ते तुम्हाला पाहायला नको वाटतात, पण तुम्ही डुप्लिकेट व्हिडिओ मात्र खूप आनंदाने पाहताय. आणि मग तिथं कळतंय तुम्हाला की कापूस यावर्षी पंधरा हजार रुपये होणार. अरे बाबा, इथं गठनच चोपन्न हजार रुपयावर खेळतंय, पंधरा हजार होणार कुठून? हे समजून घ्या, ही रिअलिटी समजून घ्या. ही रिअलिटी शेतकऱ्यांना आज लागत नाही, फक्त आकडे मोठे लागतात आणि ते मोठे आकडे पाहिले की तुम्ही मग तिथं जाता. तिथं जाऊ नका. तुम्हाला जायचंय ना, इथं पहा W W dot C A I online dot in ही एक गव्हर्नमेंट ऑफिशियल वेबसाईट आहे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाची. इथं तुम्हाला साधारणतः संध्याकाळी कळतं की आज काय रेट झालाय, कापूस गठनमध्ये गठनाचा रेट काय झालाय. आता हा जो रेट आहे हा गठनचा रेट आहे. गठन म्हणजे एकशे सत्तर किलोची एक गाठी, त्या गाठीचा हा रेट असतो. त्याच्यामधून सरकी पूर्णपणे बाजूला काढली जाते, फक्त धागाच त्याच्यामधून काढला जातो. त्या धाग्याचा रेट आहे एकशे सत्तर किलो धाग्याचा चोपन्न हजार सातशे रुपये रेट. आणि मग त्याच्यावर आपल्याला आपल्या कापसाचा रेट मिळतो. मग आपण जो कापूस देतो त्याच्यापासून धागा वेगळा निघणार आहे, त्याच्यापासून सरकी वेगळी निघणार आहे, त्या सरकीचं तेल वेगळं निघणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला रेट मिळतो. मग इथं जो रेट आहे आपल्याला आता जो समजा तुम्हाला जर मिळत असेल सात हजार रुपये, मार्केट जर आज आहे चोपन्न हजार सातशे रुपये, तर तुमचा कापूस जो आहे हा कमी रेटने विकला जातोय आणि घेणारा व्यापारी सुद्धा तोच तुम्हाला तेवढे पैसे देतोय. तुम्ही असं म्हणत नाहीयेत की मला एवढे पाहिजेत, अजिबात नाही. तो व्यापारी जेवढे देतोय तेवढे तुम्ही घेताय. इथं होतंय काय की फक्त आणि फक्त शेतकरी लुटला जातोय आणि मजा कोणाची होते तर जे सगळ्यात वर जे बसलेत त्यांची. म्हणजे थोडंसं पॉलिटिक्स समजून घ्या, इथं फक्त पॉलिटिक्स होतंय, दुसरं काहीच नाहीये. भाव का कमी आहे तर फक्त पॉलिटिक्स. असं नाहीये की मार्केटमध्ये भाव वाढत नाही, मार्केटमध्ये खूप भाव वाढतोय, कमी पण होतोय. मार्केट हे सगळं ग्लोबलाइज मार्केट आहे, हे तुम्हाला ऑनलाईन पण पाहता येतं. किती उतरलं, किती चढलं, किती रुपयांनी कमी झालं, किती रुपयांनी वाढलं, सरकी काय रेट गेली आहे, सरकीचं तेल काय रेट आहे, सोयाबीन काय भाव आहे, सोयाबीनचं तेल काय भाव आहे, सोयाबीन कशा पद्धतीने जात आहे, सोया डीओसी जी आहे त्याचा काय रेट आहे, सगळ्या गोष्टींचा रेट समजतो. पण तुम्ही त्याच्याकडं पाहायला कानाडोळा करता, तुम्हाला ते नको वाटतं आणि त्याच्यामुळं आपला शेतकरी, महाराष्ट्राचा शेतकरी आजही मागे आहे. तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागतील. तुम्ही अडाणी म्हणजे तुम्हाला काहीच येत नाही असं होत नाही. अडाणी माणूस सुद्धा न जे इम्पॉसिबल आहे ते सुद्धा करू शकतो. तर तुम्ही तर शिकलेले सवरलेले आहात. तुम्ही जर शिकलेले असाल तर हे समजून घ्या. मी तुमच्यासमोर हे फळा उगाच ठेवत नाहीये. इथं तुम्हाला समजलं पाहिजे की एमसीएक्स काय आहे. तुम्ही एमसीएक्स कधी गुगलवर सर्च केलंय का? लाईव्ह कॉटन मार्केट कधी सर्च केलंय का? ह्या गोष्टी तुम्ही करतच नाहीत.
म्हणून तुम्हाला हे समजत नाही की भाव चाललाय कुठं. ह्या गोष्टी समजून घ्या. आणि जे गठन रेट आहे, हे गठन जर वाढलं तर आपला कापूस वाढतो, सरकी वाढते. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे. ज्यावेळेस गठन उतरतं त्यावेळेस, म्हणजे ज्या दिवशी गठन उतरतं, समजा आज नऊ डिसेंबर आहे आणि आज जर गठन उतरलं, म्हणजे आज जर गठनचे रेट उतरले तर उद्या आपल्या लोकल मार्केटचे सुद्धा रेट उतरतात. ते उद्या उतरतात हे लक्षात घ्या, आज उतरत नाही. आज जो रेट ठरलाय हा नऊ वाजेपर्यंत मार्केट आजचं चालू असतं. म्हणजे थोडक्यात रात्री नऊ वाजता मार्केट बंद होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला अपडेट कळतात. मग हे अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सुद्धा समजतात. म्हणून तुम्हाला माझा व्हिडिओ जो आहे हा अचूक भावांचा रोज सकाळी व्हिडिओ असतो. बाकी याच्यामध्ये सेपरेट असं काही नाही. फक्त माझं काय आहे की तुम्हाला जे अचूक भाव मला द्यायचे असतात त्याच्यासाठी मला खूप वेगवेगळ्या लोकांना कॉन्टॅक्ट करावे लागतात, त्यांचा थोडासा सल्ला घ्यावा लागतो. किंवा असं समजा की मी पण कापूस विक्री खरेदी केलेली आहे, त्यामुळे मला एक अंदाज येऊन जातो की रेट किती असणार आहे, किती प पटीत तो वाढू शकतो. म्हणून माझा अंदाज तुम्हाला अचूक असतो. बाकी फक्त याच्यावरून तुम्हाला बाजारभाव कोणी अंदाज परफेक्ट सांगू शकत नाही. माझा जो परफेक्ट येतो त्याच्यामध्ये माझा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामध्ये माझं प्रॅक्टिकल नॉलेज आहे, म्हणून मी तुम्हाला ते अगदी सहजपणे सांगू शकतो. बाकी तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण येत असेल तर नक्कीच मला सांगा. परंतु असं समजू नका की कापूस चढत नाहीये किंवा कापसाचा भावच वाढत नाहीये, फक्त दिशाभूलसाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर दिशाभूलसाठी मला व्हिडिओ बनवण्याची गरज नाही मित्रांनो. माझ्याकडे खूप असे विषय आहेत की ज्याच्यावर मी व्हिडिओ बनवू शकतो. आणि वैयक्तिक मी सुद्धा शेतकरी आहे, मी सुद्धा कापूस भाव वाढल्यानंतरच कापूस विकतो. हाच अंदाज मी फॉलो करतो, बाकी वेगळं काही नाही. धन्यवाद.